नमस्कार. निवडणुकीच्या काळात नेत्यांच्या अनेक आमिष आणि आश्वासनांची जणू खैरातच केलेली असते. असा प्रकार म्हणजे माळ्याचा मका आणि कोल्ह्याचं भांडणच. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
निवडणुका झाल्या, सारं काही शांत शांत, स्पीकर बंद, भेटी बंद, भांडणं बंद, सभा बंद, बंदच बंद. निवडणूक काळात अनेक नेत्यांनी अनेक आमिष आणि आश्वासनांची जणू खैरातच केलेली होती. आश्वासने देताना त्यांना कोणत्याही प्रकारचा विचार करावा लागत नाही, कारण त्यांच्या कायद्याप्रमाणे कोणतेही आश्वासन पाळले जात नाही, कारण तो त्यांचा जन्मसिद्ध हक्कच आहे. दोन मारणाऱ्या म्हशी समोरासमोर आल्या की त्या प्रथम एकमेकांना आव्हान देणार, एकमेकासमोर गोल गोल फिरणार, मग आपली अवकात समोरची बाजू बघून हल्ला, नाहीतर पळ काढणार. असेच अगदी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांचे झालेले असते. तुला बघुन घेतो, निवडणुका झाल्यावर तुला सांगतो, अजून येळ आली नाही, निवडणुका होईपर्यंत कळ काढ, मग माझं ओपन चॅलेंज, अशा कितीतरी वाऱ्यात विरणाऱ्या धमक्या दिल्या जातात. कारण या काळात अक्काबाईचं म्हणजे दारूचं राज्य असतं, ती सांगेल तसं वागावं लागतं. घराला लागून घरं असणारी आणि त्यात राहणारी माणसं देखील वेगवेगळ्या खायला मिळेल त्या पक्षात, वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळं एकमेकाकडं अगदी खुन्नस नजरेनं पाहताना दिसत होती. अगदी एकमेकाच्या आड विस्तव सुद्धा जाणार नाही. भाऊबंदकीच्या तिड्याप्रमाणे ते वागत होती. अहो एवढंच काय घेऊन बसलात, एकाच घरातली माणसं वेगवेगळ्या उमेदवाराकडे पैसे काढण्यासाठी, वेगवेगळ्या उमेदवाराकडे असल्यामुळे घरातील वातावरण सुद्धा तापलेले किंवा तणावग्रस्त असल्यासारखे असायचे. झालं, आता सारं संपलं. अहो ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. आता सारं वावटळ शांत झाले. थोड्याच दिवसात निकाल जाहीर होतील. मग शेवटी एक दिवस आम्ही धिंगाणा घातल्याशिवाय राहणार नाही.